Audio Jungle. Audio Jungle.
Ravikant Tupkar यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या महाराष्ट्रातील पहिल्या शाखेचे किनगाव जट्टू येथे अनावरण करण्यात आले. जीवाचे रान करून संघटना घरघरात पोहोचवणार असल्याचे सहदेव लाड यांनी सांगितले.
माननीय रविकांत तुपकर साहेबांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेची महाराष्ट्रातील पहिली शाखा ही लोणार तालुक्यातील आमच्या किनगाव जट्टू गावामध्ये या ठिकाणी स्थापन करण्यात आली. रविकांत तुपकर साहेब हे गेल्या 20 वर्षापासून शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी लढत होते. परंतु काही कारणास्तव स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून रविकर साहेबांनी क्रांतिकारी शेतकरी संघटनेची शाखा स्थापन केली आणि आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलांना सोबत घेऊन रस्त्यावरची शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी रविकांत तुपकर साहेब या ठिकाणी सज्ज आहे. आणि आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेची महाराष्ट्रातील पहिली शाखा किनगाव जट्टू या गावामध्ये या ठिकाणी आम्ही डॉक्टर ज्ञानेश्वर टाले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी स्थापन केली. आणि मी आज या ठिकाणी एक शब्द देतो की क्रांतिकारी शेतकरी संघटना ही आम्ही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातील घराघरात व प्रत्येक गावागावात शाखा व घराघरात संघटना नेऊन ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि या संघटनेच्या शाखेच्या माध्यमातून आम्ही तरण्याबाण शेतकऱ्यांच्या पोरांची फौज तयार करून शासनाच्या व प्रशासनाच्या मुजरगोत अधिकारी असतील किंवा राजकारणामध्ये माजलेले मस्ताळलेले आज मंत्री असतील किंवा आमदार खासदार असतील, हे जे मस्ताळलेले अधिकारी असेल किंवा सत्तेमधील लोक असेल, यांचा खऱ्या अर्थानं माज जिरवण्यासाठी ही क्रांतिकारी शेतकरी संघटना त्या ठिकाणी काम करेल. आणि मी या ठिकाणी शेवट परत एकदा सांगतो की मी माझ्या जीवाचं रान करून क्रांतिकारी शेतकरी संघटना ही गावागावात आणि घराघरात पोहोचल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द या ठिकाणी देतो.